नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक हजार स्क्वेअर फूट घरामध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषय असेल किंवा वास्तुशास्त्र विषय असेल, सर्व माहिती सांगितली जाते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपलं टोटल काम आहे एक हजार स्क्वेअर फूटचं. एक हजार स्क्वेअर फूटमधून दोनशे स्क्वेअर फूट वजा करूया. याचं कारण काय मित्रांनो, जे आपलं एक हजार स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असतं त्यामध्ये मित्रांनो बांधकाम असतं, मध्ये बांधकाम असतं किंवा कॉलमची साईज असते, अशी बरीचशी जागा मित्रांनो आपल्याला वजा करावी लागते. ठीक आहे, म्हणजे एक हजार मधून जर आपण दोनशे वजा केलं तर आठशे स्क्वेअर फूट येणार आहे. म्हणजे मित्रांनो आठशे स्क्वेअर फूटमध्ये टाईल फरशी बसवण्याचं आपलं काम आहे सर्व रूममध्ये. समजलं मित्रांनो? आता कर्टिंगचा आपण शंभर स्क्वेअर फूट धरूया. मित्रांनो, आपण सर्व रूममध्ये टाईल फरशी बसवतो आणि त्याच त्याचबरोबर जे आपण भिंतीला तीन इंच चार इंचाची कर्टिंग बसवतो, तर सर्व रूम मधील जे कर्टिंग आहे मित्रांनो ते आपण शंभर स्क्वेअर फूट धरलेले आहे. समजलं मित्रांनो? आपलं टोटल आठशे स्क्वेअर फूट होतं रूम मधील आणि शंभर स्क्वेअर फूट जे आपलं कर्टिंगचं, असे टोटल आठशे अधिक शंभर केले तर मित्रांनो नऊशे स्क्वेअर फूट आहे. म्हणजे मित्रांनो नऊशे स्क्वेअर फूटमध्ये सर्व रूममध्ये आपल्याला टाईल फरशी बसवायची आहे. समजलं मित्रांनो? एक हजार स्क्वेअर फूटचं जरी आपलं काम असलं तरी कर्टिंगचं आपलं टोटल नऊशे स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला टाईल फरशी बसवायची आहे. समजलं मित्रांनो? त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपण टाईल जे खरेदीचा रेट आहे मित्रांनो ते पंचावन्न रुपये धरलेला आहे. आता ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये टाईल फरशी खरेदी करण्यासाठी जाणार आहेत त्यावेळेस वेगवेगळ्या क्वालिटीचं किंवा वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत मित्रांनो, पण पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूटमध्ये एक तुम्हाला चांगल्या क्वालिटीची टाईल फरशी मिळेल. आपल्याला टोटल नऊशे स्क्वेअर फूटचं काम आहे, म्हणजे नऊशे गुणिले पंचावन्न केले तर एकोणपन्नास हजार पाचशे रुपये, म्हणजे सरासरी पन्नास हजार रुपये मित्रांनो तुम्हाला सर्व रूममध्ये टाईल्स खरेदी करण्यासाठी खर्च येणार आहे. समजलं मित्रांनो? सर्व रूममध्ये टाईल खरेदी करण्यासाठी एकोणपन्नास हजार पाचशे रुपये म्हणजे सरासरी पन्नास हजार रुपये लागणार आहेत. त्यानंतर मित्रांनो सर्व आपलं जे एक हजार स्क्वेअर फूटचं जे आपलं काम आहे त्यामध्ये आपण फक्त एक बाथरूम धरलेला आहे आणि एक टॉयलेट धरलेला आहे. बाथरूमची साईज सात बाय पाच, टाईल्सची उंची म्हणजे बाथरूम म्हणजे ते टाईल बसवणार आहेत तुम्ही ते सात फूट उंचीप्रमाणे धरलेलं आहे आपण, आणि टॉयलेटची साईज आहे ती चार बाय चार, टाईलची उंची आपण तीन फूट धरलेली आहे. मित्रांनो काही ठिकाणी काय करतात, टॉयलेटची जी उंची आहे ते स्लॅब पर्यंत सुद्धा बसवले जातात मित्रांनो, त्यामुळे हा खर्च थोडाफार कमी जास्त येऊ शकतो. पण आपण जे बऱ्याच ठिकाणी बघतो टॉयलेटची जी उंची असते ते तीन फुटापर्यंत बसवले जाते आणि बाथरूमची जी उंची आहे ते मित्रांनो सात फुटापर्यंत टाईल फरशी बसवले जाते. समजलं मित्रांनो? आता बाथरूम व टाईल्स यांचे जवळजवळ आपल्याला सरासरी अडीचशे स्क्वेअर फूट मित्रांनो आपल्याला स्टाईल फरशी लागणार आहे. समजले? आता मित्रांनो टाईल फरशीचा खरेदीचा रेट आपण चाळीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपल्या टोटल बाथरूम आणि टॉयलेटसाठी अडीचशे स्क्वेअर फूट आपल्याला टाईल फरशी लागणार आहे, बरोबर का? अडीचशे गुणिले खरेदीचा रेट जर चाळीस रुपये केला तर मित्रांनो आपल्याला बाथरूम आणि टॉयलेटची टाईल खरेदी करण्यासाठी दहा हजार रुपये खर्च येणार आहे. बाथरूम व टॉयलेटची टाईल खरेदी करण्यासाठी दहा हजार रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सँड लागणार आहे. सर्व रूम जे आहेत आपल्याला ते टाईल आपल्याला बसवण्यासाठी, लेवल करण्यासाठी आपल्याला खरं सँड लागणार आहे. खरं सँड किती लागणार? टोटल आपल्याला दीड ब्रासच्या आसपास लागणार आहे. सहा हजार पाचशे रुपये आपण ब्रासचा रेट झालेला आहे. दीड ब्रासचे झाले नऊ हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर आपल्याला सिमेंट लागणार आहे. सिमेंट मित्रांनो आपल्याला टोटल लागणार आहे. सर्व रूम मध्ये टाईल बसवण्यासाठी किंवा टॉयलेट बाथरूमची टाईल बसवण्यासाठी पस्तीस बॅगच्या आसपास लागणार आहे. चारशे रुपये आपण एका सिमेंट बॅगची सरासरी किंमत धरलेली आहे. पस्तीस बॅगचे झाले चौदा हजार रुपये. समजले मित्रांनो? त्यानंतर मित्रांनो आपल्याला किचनची एक स्टाईल लाईन लागणार आहे मित्रांनो. आता किचनची लांबी आपण बारा फूट धरलेली आहे आणि टोटली उंची मित्रांनो सात फूट धरलेली आहे. आता का तीन फुटाच्या वरतीच आपण किचनच्या वरती स्टाईल बसवणार आहे ना मित्रांनो. बारा फूट लांबीचा किचन आहे म्हणजे बारा गुणिले सात केले तर चौऱ्याऐंशी स्क्वेअर फूट आपल्याला मित्रांनो टाईल फरशी लागणार आहे. आणि टाईल फरशी खरेदीचा रेट आपण चाळीस रुपये धरलेला आहे. चौऱ्याऐंशी गुणिले चाळीस केले तर तीन हजार तीनशे साठ रुपये आपल्याला किचन वरती टाईल खरेदी करण्यासाठी खर्च येणार आहे. समजले मित्रांनो? किचन टाईल्स खरेदीसाठी तीन हजार तीनशे साठ रुपये खर्च येणार आहे. मित्रांनो ट्रान्सपोर्ट व व्हाईट सिमेंटसाठी मित्रांनो ट्रान्सपोर्ट असेल तुमचं किंवा व्हाईट सिमेंट असेल एक सरासरी आपण दोन हजार पाचशे रुपये किंमत धरलेली आहे. <coughs> मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली मटेरियलची तर एक तुम्हाला अंदाज लागणार आहे टोटल खर्च किती होऊ शकतो. हे बघा मित्रांनो, टोटल जर बेरीज केली तर मित्रांनो एकोणनव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. टाईल खरेदी मटेरियलसाठी म्हणजे टाईलच्या मटेरियलच्या खरेदीसाठी एकोणनव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो मटेरियलसाठी. आता लेबर खर्च किती येणार आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो टोटल जे आपलं सर्व रूम मध्ये जे टाईल फरशी होतं ते नऊशे स्क्वेअर फूट होतं, बरोबर का? त्यानंतर मित्रांनो जे टॉयलेट बाथरूमची स्टाईल होती ते अडीचशे स्क्वेअर फूट आणि किचनची स्टाईल चौऱ्याऐंशी स्क्वेअर फूट. मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली तर बाराशे चौतीस स्क्वेअर फूट येणार आहे. म्हणजे आपल्याला बाराशे चौतीस स्क्वेअर फूट मित्रांनो आपला टोटल एरिया झालेला आहे. आता याचा लेबर खर्च किती येऊ शकतो हे जाणून घेऊया. मित्रांनो जो आपण टाईल बसवण्याचा रेट आहे मित्रांनो तो वीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपलं टोटल टाईल बसवण्याचं काम किती आलं होतं? बाराशे चौतीस. मित्रांनो बाराशे चौतीस गुणिले वीस केले तर चोवीस हजार सहाशे ऐंशी रुपये म्हणजे सरासरी एक पंचवीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येणार आहे सर्व रूम मधील टाईल बसवण्यासाठी, टॉयलेट बाथरूमचे आणि सर्व रूम मधील. समजलं मित्रांनो? आता वीस रुपये जो आपण रेट धरलेला आहे मित्रांनो टाईल बसवण्याचा हा रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. काही ठिकाणी सतरा रुपये असेल, आठ रुपये असेल किंवा काही ठिकाणी बावीस असेल, पंचवीस असेल. हा ठिकाणी मित्रांनो रेट काही ठिकाणी ग्रामीण भागासाठी, शहरी भागासाठी वेगळा वेगळा असू शकतो. आपण उदाहरणासाठी वीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. टाईल बसवण्यासाठी टोटल सरासरी पंचवीस हजार रुपये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? म्हणजे लेबर खर्च सरासरी पंचवीस हजार रुपये येऊ शकतो. टाईल खरेदी मटेरियलसाठी म्हणजे टाईलच्या मटेरियलच्या खरेदीसाठी एकोणनव्वद हजार रुपये खर्च येऊ शकतो आणि टाईल बसवण्याचा लेबर खर्च पंचवीस हजार रुपये येऊ शकतो. मित्रांनो, या दोन्हींची जर टोटल बेरीज केली तर तुम्हाला एक हजार स्क्वेअर फूटमध्ये टाईल बसवण्यासाठी टोटल किती खर्च येणार आहे एक अंदाज मिळू शकतो. हे बघा मित्रांनो, टोटल जर बेरीज केली तर एक लाख चौदा हजार रुपये. म्हणजे मित्रांनो एक हजार स्क्वेअर फूट घरामध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च एक लाख चौदा हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.